मराठ्यांशिवाय राज्यात कोणाचीच सत्ता येऊ शकत नाही, त्यामुळे बदला घेऊ, बघू, करू असलं इथलं जमणार नाही आणि तसा प्रयत्नही कोणी करू नये. समाजावर कुणी दडपण आणायचं नाही. जे पडले त्यांनाही मदत झाली आणि जे आले त्यांनाही मदत झालेली आहे. त्यामुळे आता दोघांनीही मराठ्यांच्या मदतीला उभं राहायचं आहे असं स्पष्ट करत आता आपली कामं उरकून घ्या, सगळ्यांना अंतरवालीकडे यायचं आहे, मरेपर्यंत सामूहिक उपोषण करायचं आहे. सरकारचं एकदा ठरू द्या, लवकरच उपोषणाची तारीख जाहीर करतो असं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी बीडमध्ये पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. पुन्हा पाहूयात काय म्हणाले जरांगे पाटील.
ज्याला ज्याला मतदान केलंय त्याला त्याला सांगा आमचा मुद्द्याला भांडती दवर मागणीला तुला मतदान केलंय. हा, मग तो भाजपचा असेल नाही तर काँग्रेसचा असेल नाही तर महाविकास आघाडीचा युतीचा असेल. मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा, घराघरातले मराठी तिकडे आहे, काम उरकून घ्या. सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार. त्यामुळे सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं, काम उरकून घ्यायचं. अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी आहेत शेतात राहायचं, अर्ध्या लोकांनी अंतरवाली. काय होत नाही, दहा पंधरा दिवस काम बुडाले, सगळे सगळे आमरण उपोषणाला बसू. हा,
पण हे उपोषण किती दिवस चालणार आहे?
जवळ देत नाहीत तवर आम्ही जवळ मरत नाहीत तवर
ठाम आहे आणि
कमून नाही ठाम, कोणत्या दिवशी ठाम नाही.
आंदोलन अंतर्वेलच राहणार.
अंतरवालीतच अंतरवालीतच आणि घराघरातल्या मराठ्यांनी यायचं. मग तर उठायचं नाही कुणी जातात, तुम्ही उठत नाही मी उठत नाही, चलन देऊ बघू कस काय आपल्याला आरक्षण देत नाही.
Thank you.
धन्यवाद.
पुन्हा आले म्हणून वळवळ करताल, दहशत करताल, दादागिरी माजवण्याचा प्रयत्न करताल तर तुम्हाला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील. तुम्हाला वाटत असेल आता पाच वर्ष कोणी काही करू शकत नाही, पण शांततेत आहोत, शांततेतच राहू द्या असा इशाराही जरांगे पाटलांनी सत्ताधाऱ्यांना दिलाय. नेमकं काय म्हणाले जरांगे पाटील पहा. या पत्रकार परिषदेस गंगाधर काळकुटे, शेख निजाम व इतरांची उपस्थिती होती.
तीनही गॅजेट हैदराबाद सह सगळे सोयरीची अंमलबजावणी पण दोन हजार चारचा जी आर सुद्धा, कुणबी आणि मराठा एकच आहे हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडे मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे. आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहे. देशात असं उपोषण पुन्हा झालं नसेल, सरकारचं डोकं बंद पाडणार, शंभर टक्के डोकं बंद पाडणार. यांना चारी तळात कोणी नाही ठेवणार. सत्ता आली म्हणून काय झालं, पहिले तेच होते, थोडे होते पहिले त्यांचे, म्हणजे काय अधिकार कमी आहेत का? मग सत्तेवर बसलेच ना, अधिकार तेवढेच होते, थोडे असले तरी. आता लय मोठे आले, मग अधिकार लय मोठे दिले काय? सत्ता सत्ताच आहे ना. त्या टायमाला बी आम्ही त्यांना पालतं उलत केलं.
जन चळवळ ती जिवंत राहिली पाहिजे, गोरगरीब मराठा संकटात सापडणार पाहिजे, ही भूमिका माझी होती, ती मी पुरेपूर पार पाडली. मराठ्यांचा रुबाब हाय तसा ठेवलाय पाठी, हा मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला, उंची बी रुतबा त्यांचा कमी होऊ दिला नाही थोडा सुद्धा. खाली मान घालून चालायचं कामात नाही ठेवलं मराठ्या. आणि मराठ्यांनाही सांगतो, कुणी पडू नये तर निवडून येऊ, कचाकच रोडने चालायचं छाताड काढून. आपण मैदानातच नव्हतो, ज्याला कुमकुम आहे दाखवतो मग पुढं आले तर किती हो टंबरेले, कुणी पाच हजाराने आले, कुणी पंधरा हजाराने आले, कुणी वीस हजाराने आले. आले तरी काय एक राऊंड आणला असता ना सगळे उलटे पालटे करून टाकले असते. पण आमचं समीकरण जुळलं नाही, हे कोणीच कामाचं नव्हतं. हे आज बोलतो का निवडून आलो, मी आधी सुद्धा बोललो होतो, मला आंदोलन करावंच लागलं असतं, माझ्या समाजाला संघर्ष करावा लागला असता. आता ते आले, त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या. आणि मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं रस्त्यावर वय, ते पडलेला असेल नाही निवडून आलेला असेल, चल आमच्या लेकरा, आता तो लेकरात कल्याण झालं, आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चल. मी तर आहेच खंबीर, आणि कोणी काळजी करायची नाही. महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय, पडलेला त्रास देतोय ना, एक जीवन राहायचं सगळ्यांना मराठी. तो का बाप नाही आपला, अजिबात कोणाच्या दहशती द्यायचा नाही, भ्यायचा भ्यायचा काय कारण नाही. लय शहाणपणा करीत असला ना पुऱ्या राज्यातलेच मराठी तिथं जाऊ. इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही, त्याला त्रास होणार नाही, ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ. मराठ्यांनी दहशत मुक्त राहायची, कोणाची पण सत्ता येऊ दे.
दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये या या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे, याकडे तुम्ही नेमकं कसं पाहतात आणि अपेक्षा निश्चितच स- समाजाची वाढलेली आहे, काय अपेक्षा करता त्यांच्याकडे?
नाही आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती, म्हणजे दोघाकडे बी. आपण मैदानातच नाही येत. आमचा जनचळवळी, मी जनचळवळीतून मिळतो. हे बघा दादा, काही दिवसांनी समाजाला कळत, तुम्ही बोलायलाच लावलं मला, मी किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत. हो, इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली, दिली नाही मी त्यांना. हो, की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार. मग तो काय भाजपचा मराठा असू दे, नाही तर काँग्रेसचा असू दे, शिवसेनेचा असू दे, नाही तर राष्ट्रवादीचा असू दे, नाही तर काँग्रेसचा असू दे, नसता तो शेतकरी मराठा असू. हो, मी इतकं काय करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी, त्यांना पिढ्यांना पार ती शिदोरी करून आणि आणखीन बी करून ठेवणार. त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होत नाही. मी योग्य भूमी, योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण. माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता, त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवलंय. जे कोणी एका अर्धीचा फुकणीचा असेल ना त्याला वाटत असेल, पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांनी कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं. मराठींची एकजूट सुद्धा करून ठेवली, आरक्षण पण करून ठेवलंय, अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांच्या हिताच्या करून ठेवणार आहे खूप. म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतो. आणि आताच सांगितलंय मला काल परवापासून फोन येते सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे सुद्धा, ते म्हणजे झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आपली, आम्ही सज्ज आहेत. म्हणजे याच्यात लक्षात येतं हे सरकारची पुन्हा जिरू शकते.
ही शांत आहे, मराठा समाज शांत आहे, त्याला शांत राहू दिलं पाहिजे. लय डावचा डावची केली ना तर कोणाच्या बापाला भेट नसतं. मग सरकरण फारकरण हे असले किती पायाखाली तुडी जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.